न्यूज ट्वेंटी फोर शिवनेरी निर्भीड सत्याचा बुलंद आवाज जय भवानी जय शिवाजी गावाला आले तर खरं तर अगदी बारावीला म्हणजे तरुण वयात असताना मी आम्ही शिवसेनेची शाखा काढली माझे सहकारी आजही आहे आमचे स्थानिक याताई जे शिवसेनेचे तत्कालीन शाखा प्रमुख सुरेश साहेब थोरात माझ्या बरोबर आहेत गावाच्या पावकीच्या सगळ्यांच्या विरोधात जाऊन एकोणीसशे पंच्याऐंशीला तर आम्ही शिवसेनेची शाखा स्थापन केली तत्कालीन पिंपरी चिंचवडचे नगरसेवक सन्माननीय गजाननजी बाबरसाहेब यांना आम्ही एस टीनं जाऊन आणलं टीनं त्यांना भेटायला गेलो होतो आणि त्यांच्या हस्ते शिवसेनेच्या शाखेचं तर आम्ही उद्घाटन केलं खूप प्रतिकूल परिस्थिती होती आमच्या चौदा गावामध्ये कोणाच्या ओटीवर उभं राहायचं शिवसैनिकांनी तर त्याला बंदी असायची किंवा लोक घाबरायची अशा परिस्थितीत मी शिवसेने वाढवता शिवसैनिक आहे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की जी चौदा गाव विधानसभेला आंबेगावमध्ये असायची त्या चौदा गावामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा दबदबा मी साधारणतः पंच्याण्णव साली सरपंच झालो पण त्याआधी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून शिवसेनेची शाखा काढल्यानंतर माझे वर्गमित्र आणि तत्कालीन आमचे सहकारी ज्यांनी विद्यार्थी सेनेपासून काम केलं त्या अभिनाथी राहणे राजारामजी बानखेले सुरेश भाऊ भोर आम्ही सगळ्या आम्ही मुलंच होतो खरं तर शिवसेना वाढवली इतकी वाढवली की दोन हजार सात साली त्या जिल्हा परिषद गटामध्ये मला जिल्हा परिषदेला उमेदवार नव्हता पण लोकांनी प्रचंड प्रेम केलं मला निवडून दिलं आमच्या कांदळीगणातून पलीकडचा जो होता आमचा बोरीगन माझे मार्गदर्शक आणि भाजपचे खूप चांगले आणि जुने कट्टर कार्यकर्ते दत्तू भाऊ गोपाळा गाडगे मी जरी पंचायत समितीचा उमेद सदस्य होतो पण मी त्या सगळ्या चौदा गावामध्ये लोकांचं घराणं ऐकायचा त्यांचे प्रश्न सोडवायचा आणि ते प्रश्न सोडवत राहिल्यामुळं सगळीकडे खूप चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळत गेला दोन हजार बाराला तर जिल्हा परिषदेची निवडणूक लागली तालुक्यातले आठपैकी सात जिल्हा परिषद गट हे राखीव झाले आणि केवळ बोरी कांदळी जिल्हा परिषद गट सचिन भाऊया बोरी कांदळी जिल्हा परिषद गट हा ओपनला आला सगळ्या माझ्या तरुण सहकाऱ्यांनी प्रचंड मेहनतीनं प्रचंड सहकार्य करून मला निवडून दिलं दोन हजार बारा ते सतरा त्या विभागात काम करताना खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं तत्कालीन खासदार शिवाय आढळराव पाटील जिल्हा परिषद गटनेते आशाताई भुसके आमचे सगळे सवंगडी त्या काळातले काम करत असताना दोन हजार सोळाला मला तालुका प्रमुख पदाची जबाबदारी दिली आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मी सतराला जरी जिल्हा परिषद सदस्य नसलो तरी परंतु ते त्या गटातून गटाचं विभाजन झालं आणि त्या गटातून गटातली चौदा गावं जी आमची होती त्यातली काही गावं बेल्हेराजोरी जिल्हा परिषद गटात गेली काही गावं आमच्या पिंपळवंटी गटात गा। आली आणि माझी तीन गावं नारायणगावला जोडली गेली पण मी केवळ त्या जिल्हा परिषद गटात सीमित न राहता तालुका असल्या असल्याकारणानं सगळ्या तालुक्यात काम करत राहिलो जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत दोन हजार सतरानंतर सतराच्या बावीसनंतर आचारसंहिता सगळ्या कारणांमुळं जे कोरोना आला काही शासकीय कारणं आरक्षण सगळ्यामुळं आरक्षणासाठी कुणी कोर्टात गेलं त्याच्यामुळं निवडणुका झाल्या नाहीत आता निवडणूक होते आहे दरम्यानच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की साधारणतः दोन हजार चोवीसला विधानसभेची निवडणूक लागली या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षाकडून मी स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केला उमेदवारी मागितली त्याचं कारण असं आहे की लोकसभेला आम्ही सगळ्यांनी तुतारीचं काम केलं होतं पक्षाचा आदेश होता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांचं सगळ्यांनी खूप काम केलं तर सगळ्यांनी मनाने काम केलं नाही मला प्रचंड रोषपत करावा लागला कार्यकर्त्यांच्या पाया पडावं लागलं की आपल्याला उद्धवजींचा आदेश आहे पक्षाचा आदेश आहे काही करून आपल्याला तुतारीबरोबर गेलं पाहिजे तुतारीचं काम केलं पाहिजे आणि आम्ही तो आधी सरसावंद पाळून दोन हजार चोवीसच्या लोकसभेला डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड मताधिक्य आपल्या तालुक्यातून मिळून दिलं नंतर मला वाटतं साधारणतः वर्षभरामध्ये सहा सात महिन्यामध्ये सात महिन्यात विधानसभेची निवडणूक लागली कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि त्या माध्यमातून आम्ही ही जागा मशालीला सुटली पाहिजे म्हणून प्रचंड प्रयत्न केला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल आपणही त्याला प्रसिद्धी दिली चौदा नंबर या ठिकाणी प्रचंड मोठा मेळावा घेतला कार्यकर्त्यांना फक्त निरोप गेले त्या निरोपाच्या जोरावर कुणीही एक पैसा गाडीचा न मागता आम्ही सगळेजण तुमच्या सोबत येते दाखवायला सात आठ दहा हजार कार्यकर्ते शिवसैनिक माता भगिनी उपस्थित होत्या पण माझं दुर्दैव मी थोडासा शिस्तीचा विद्यार्थी असल्या कारणानं पक्षाचा आदेश आला जर तुम्ही जुन्नरमधून तुमची उमेदवारी ठेवली तर मग आपलं खेडमधलं शीट अडचणी येईल तिथं त्यांची उमेदवारी राहील असं मला सांगितलं गेलं पक्षाने काही कमिटमेंट आमच्याशी केल्या होत्या राष्ट्रवादीच्या लोकांनी काही कमिटमेंट केल्या होत्या आम्हाला असं वाटलं की भविष्यकाळात या कमिटमेंट पाळल्या जातील मग पुढे साखर कारखान्याची निवडणूक आली त्याच्यानंतर जुन्नर नगर परिषदेची निवडणूक आली मला माघार घ्यायला लावली आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणाने दुतारीचं काम म्हणजे सत्यशील दादांचं काम केलं विशेषत्वानं मी सांगेल की आमचा जो गोरी कांदळी गट होता मी आजही तिथली आकडेवारी पाहिली सगळ्या शिवसैनिकांनी धनाने काम केलं प्रचंड मताधिक्य तिथून आदरणीय दादांना दिलं आणि दादा जरी पराभूत झाले तरी परंतु त्याच्यामध्ये वोट शेअर जो होता तो शिवसैनिकांचा शिवसेनेचा प्रचंड राहिला असं वाटलं होतं की नंतरच्या काळामध्ये काहीतरी चांगलं आपल्याबरोबर घडेल मशालीबरोबर घडेल आपल्याबरोबर म्हणजे मी कुणी एकटा किंवा आमचे पदाधिकारी ते महत्वाचे नाहीत पण माझा पक्ष महत्त्वाचा आहे ही भावना ठेवून आम्ही काम करत राहिलो दुर्दैवाने जुन्नर नगर परिषदेमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की तिकडे पॅनल तयार व्हायला अडचण ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून झाली तुतारीकडून झाली पॅनल अपूर राहिला म्हणून खासदार साहेब तिथं प्रचाराला देखील आले नाही कार्यकर्ते एकटे पडले मी स्वतः तिथे दिवस रात्र आम्ही राबून आम्ही त्या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलो अपेश आलं पण आम्ही ह हटलो नाही खूप काम केलं चांगल्या पद्धतीनं काम केलं एक तुतारीचा नगरसेवक निवड माफ करा एक मशालीचा नगरसेवक आमची रुपालीताई निवडून आली मला तेवढंच समाधान होतं कारण कोणत्याही प्रकारची मागे शक्ती नाही कोणाचं मोठं पाठबळ नाही अशा परिस्थितीमध्ये आम्ही नगरपरिषदेची एक जागा जिंकून आणली जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या असं वाटत होतं की आता ज्या कमिटमेंट आहेत त्या फुलफिल होतील पुऱ्या होतील आणि असं वाटलं होतं की लगेच्या लगेचच महाविकास आघाडीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये निर्णय होऊन उमेदवारांना सांगितलं जाईल की तुम्ही तुमच्या प्रचाराला सुरुवात करा मी स्वतः असेल संपर्क दिलीप दादा असतील प्रमुख सुरेश भाऊ असतील आमचे सहकारी मंगेशांना किंवा आम्ही सगळे पदाधिकारी त्यासाठी अनेकदा खासदारांकडे जाण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांची वेळ मिळाली नाही मला वाटतं सोळा तारखेला सोळा नोव्हेंबरला जुन्नर नगर परिषदेचे फॉर्म सतरा नोव्हेंबरला भरण्याचा शेवटचा दिवस होता त्याच्या आदल्या दिवशी खासदारांबरोबर बैठक झाली त्यानंतर बरोबर दोन महिन्यांनी म्हणजे सोळा जानेवारीला खासदारांनी नारंगाव लाहून जागेंच्या वाटपाची बैठकीसाठी ते आले पूर्ण दोन महिने म्हणजे सोळा तारखेला ते गेले सोळा नोव्हेंबरला ते सोळा जानेवारीला ज्या दिवशी जिल्हा परिषद पंचायत समितीचा फॉर्म भरण्याचा पहिला दिवस होता त्या तडजोडीमध्ये देखील आम्हाला असं सांगितलं गेलं की तुम्हाला झुप्त माप दिलं जाईल मानाचं पान दिलं जाईल आम्हाला ज्या गटामध्ये शिवसेनेची ताकद आहे ज्या गटामध्ये शिवसेनेचा खात्रीशीर जिल्हा परिषद सदस्य निवडून येईल तिथंच आम्हाला तिकीट नाकारलं गेलं आणि आमचं दुर्दैव असं मला कळलं नाही की शिवसेना शिवसेनेचे पदाधिकारी चालवतात की राष्ट्रवादी काँग्रेसच्या हा माझ्या पुढचा प्रश्न निर्माण झालेला होता त्याच्यामुळं या गटामध्ये शंभर टक्के माझी उमेदवारी आमच्या गटातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फायनल केली आणि आम्ही प्रचाराला साधारणतः दीड महिना झाला माझी सौभाग्य होती जयश्री हिनं दीड महिन्यामध्ये या गावांमधलं एक गाव सोडून शिरोली गाव सोडलं तर सगळ्या गावांमध्ये घरोघर गर जाऊन लोकांचं दर्शन घेतलंय प्रचारपत्रकं वाटले माझे सगळे कार्यकर्ते मन धनाने दीड महिना काम करत होते आणि अचानकपणाने असं सांगितलं गेलं की बुरी गट आपल्याला शिवसेनेला सुटत नाही किंवा मशालेला सुटत नाही मंगेश अण्णांकर सारखा आमचा चांगला कार्यकर्ता एकमताने मागच्या वेळेला पडला आम्ही तीन जागांची मागणी केलेली होती गुलाबशेठ पारक्यांचा सावरगाव धालेवाडी ते विद्यमान सदस्य असल्याकारणानं त्यांना ती उमेदवारी द्यावी हा आमचा आग्रह होता अण्णांची एक जागा आणि बोरी एक जागा तिथं आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे आणि शिवसेनेची ताकद आहे अशा तीनच जागा आम्ही मागितल्या होत्या परंतु आम्हाला वाटाघाटीमध्ये ते देण्यास त्यांनी असमर्थता दाखवली खूप प्रयत्न केले चार पाच तीन चार दिवस आम्ही त्या प्रयत्नात होतो पण दुर्दैवाने ते यश आलं नाही हा कार्यकर्ता जो आहे शिवसैनिक जो आहे तो घड्याळाला कधीच मानणार नाही आणि पक्षांनी सांगितलं की तुम्ही घड्याळाबरोबर युती केली पाहिजे कार्यकर्त्यांनी मला सांगितलं घड्याळाबरोबर जाण्यापेक्षा आम्ही धनुष्यबाणाबरोबर जाऊ आणि आपणही पाहिलं असेल की मागच्या निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे हे फक्त शिवसेनेत होते पूर्वी शिवसैनिक आहेत हे लोकांच्या मनामध्ये बसलं त्यांना चिन्ह पानाचं नव्हतं पण कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी इकडे तुतारीला मतदान करायच्याऐवजी बऱ्याच शिवसैनिकांनी शरददादाला मतदान केलं आणि हे मी सन्माननीय खासदार सत्यशील दादा या सगळ्यांना निवडणुकीपूर्वी सांगितलेलं होतं कदाचित कोणी म्हणेल की तुम्ही आता हे सांगता पण एक निवडणुकीपूर्वीच मी शिवसेनेच्या नेत्यांना देखील सांगितलं होतं आणि आजही तोच धोका आहे मी सांगितलं की शिवसेनेबरोबर आपण जर गेलो तर काही जागा वाटाघाटीमध्ये मिळतील जे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेबरोबर गेलो तर वाटाघाटीत जागा मिळतील दोन तीन जिल्हा परिषद सदस्य आपले होऊ शकतील काही पंचायत समिती सदस्य होऊ शकतील पण दुर्दैवाने ऐकलं गेलं नाही मी सांगितलं की काही करून घड्याळाबरोबरच आपलं जायचं आहे कार्यकर्ते म्हणाले तुम्हाला घड्याळ बरोबर जायचं तर जा पण आम्ही काही तुमच्याबरोबर येणार नाही शेवटी ज्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती आजपर्यंत संघटना आम्ही ग्रामीण भागात वाढवली ते कार्यकर्ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत सैनिकच नसतील तर मी सेनापती काय कामाचा कार्यकर्त्यांच्या सगळे मतं जाणून घेऊन शेवटी हा आम्हाला निर्णय घ्यावा लागला मी स्वतः असेल आमचे उपतालुका प्रमुख आदरणीय हो, मोहन शेठ बांगर आहेत प्रमुख सुनील भाऊ आहेत जाधव दुसरे उपतालुका प्रमुख आमचे सुनील भाऊ पवार आहेत आमचे अनेक पदाधिकारी जे आता बाहेर थांबले आहेत त्या सगळ्या मंडळींनी निर्णय घेतला दोन वेळाला आम्ही तालुका संपर्क प्रमुख जिल्हाप्रमुख यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला दुर्दैवाने तो संपर्क आम्हाला होऊ दिला नाही किंवा आहे त्याच जागेवरती तुम्ही ठाम राहिले ठाम राहिले त्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार सगळे आज शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हाती घेतले माऊली शेठ तुम्ही सांगितलं शिवसेना आम्ही लहानपणापासून शिवसेनेमध्ये तुम्ही शिवसेनेतच आहात तुम्ही धनुष्यबाण हाती घेत आहे शंभर वाईट का वाटतं हे वाईट वाटण्याचं कारण तेच आहे देवळेला एक दोन हजार वीस साली मला वाटतं शिवसेना दुभंगली शिंदेसाहेब गायब बाहेर गेले व्यक्तिगत मी सांगेन आणि माझा व्यक्तिगत रिलेशन आहे व्यक्तिगत माझं नातं आहे पर्सनली माझी ओळख आहे आमचे दोन्ही रेफाळे मंडू असतील रामभाई रेपाळे असतील विकासभाई रेफाळे असतील या सगळ्या मंडळींनी मला या परिसरात शिवसेना वाढवायला प्रचंड मदत केलेली आहे पण शिवसेना दुबंगली त्यावेळेला स्वतः शिंदे साहेबांचा मला फोन आला होता की माऊली तुम्ही मुंबईला पण मी माझ्या पक्षाचीही मान राखलं मी म्हणालो की नाही मी जिथे आहे तिथे ठीक आहे मी शिवसेना सोडली नाही श्रद्धा ठाकरेंशी होती शंभर टक्के श्रद्धा ठाकरेंची होती ठाकरे फॅमिलीची होती ती आज पण आहे काल होती आज पण आहे शिंदे साहेबांनी शिवसेना का सोडली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण ज्या वेळेला मला ऑफर होती खासदार शिवाजीदा आनंदराव पाटील शरददादा या सगळ्यांकडून देखील मला सांगितलं की माऊली तुमचं करिअर इकडं होईल तुम्ही या पण मी संघटना सोडली नाही कारण ठाकरे फॅमिली माझी श्रद्धा होती ती आज आहे आणि खरं तर त्यावेळेला मी गेलो नाही आता मला वाटायला लागलं की ती चूक आहे पक्ष सोडून आशाताई गेल्या पक्ष सोडून शरददादा गेले शिवसैनिक वाऱ्यावरती खासदार आढळराव पण गेले खासदार शिवायदादा आढळराव पाटील गेले सगळे गेले आणि अशा वेळेला शिवसेना पोरकी होत असताना खिशात रुपया नसताना सगळ्या कार्यकर्त्यांना नैतिक बल देण्याचं काम संघटना बांधणीचं काम गेल्या पाच सहा वर्षापासून करतोय सगळे उतार पाहिलेत आणि अशा वेळेला पक्षाकडून जो सपोर्ट मिळायला पाहिजे पक्षाची दो, जी ध्येय धोरणं जायला पाहिजे ती ध्येय धोरणं आली नाही संघटना खूप प्रचंड वीक होत चाललेली आहे हे सगळं सांगून देखील वर ऐकलं जात नाही मला वाटतं तो मातुश्रीचा दोष नसावा मधल्या लोकांना ते कळत नसावं आणि दुर्दैवाने ही वेळ आज आली की आम्हाला हा निर्णय घ्यावा लागतो पक्ष सोडताना ग्रामीण भागातला आज तुम्ही कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आज वाईट वाटतंय परंतु महाराष्ट्र जर आताची सध्याची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्ष जे जुळवूनच घेत आहे प्रत्येक स्वार्थाचं स्वतःचं राजकारण करत आहे इथं तुतारी आणि राष्ट्रवादी एकत्र झाली तुतारी आणि राष्ट्रवादीला मसाज जाऊन मिळाली तर जुन्नर तालुक्यातली स्थिती आहे मग तुम्हाला इतकं वाईट वाटून घेणं किंवा आपल्या पक्षाची आपण काहीतरी प्रतारणा करतोय असं वाईट वाटून वाट घेणं ही कितपत योग्य आहे दोन गोष्टी मी प्रोफेशनल राजकारणी नाही बाळासाहेबांनी सांगितलं तर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण तर मय माणूस आहे माझा कोणता दोन नंबरचा धंदा आहे सामान्य कार्यकर्त्याला घेऊन पळत राहिलो फाटके कार्यकर्ते समोर होते आत्ता खरंतर प्रोफेशनल राजकारण आले लोक पैशाच्या मागे धावतात इब्रतीच्या मागे धावतात पदांच्या मागे धावतात त्या सगळ्या संधी माझ्याकडं भरभरून आल्या होत्या विधानसभेला तुम्हाला नको नको त्या ऑफर होत्या पण मी पक्षाशी प्रामाणिक राहायचा प्रयत्न केला असं वाटलं होतं की हा पक्ष बघा हे बी दिन निकल जाय का हाही दिन दिवस निघून जाईल असं वाटलं होतं पण अजून वाईट दिवस येतात अजून वाईट दिवस येत आहेत पक्षाशी खूप वाईट अवस्था होते हे वरती सांगून देखील वरच्या मंडळींनी लक्षात घेतलं नाही हा आमचं हे माझं दुर्दैव आहे बऱ्याच दिवसाने धनुष्यबाण हातात घेतात काय भावना आणि धनुष्यबाण इथेच होता ना हातात जरी मशाल होती ते धनुष्यबाण इथेच होता त्याच्यामुळं मला वाटत नाही काही वेगळं आहे ലടാ തയ്യാറെ ശര ഷുഭോ ധന്യവാദ